जेव्हा एखादं बाळ रडायला लागतं तेव्हा त्याची आई त्या बाळाच्या हालचालीवरून, त्याच्या डोळ्यावरून त्याला काय हवं आहे त्याच्या मनातील जाणते आणि त्याच्या उलट जर पाहिलं तर एखादं AI सारखं मशीन, AI सारखं संगणकीय प्रणाली जेव्हा माणसाच्या मनातलं जाणायला लागते, माणसाला काय हवं आहे ते देऊ लागते, तेव्हा कुठेतरी या व्यासपीठाला एक प्रश्न निर्माण होतो आणि त्या प्रश्नामधून विषय निर्माण होतो. नमस्कार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विद्यार्थी शुभम दातखिळे आपल्यासमोर विषय मांडतो आहे कृत्रिम बुद्धिमत्ता AI. एक विद्यार्थी दशेमध्ये असताना मला आलेले अनुभव आणि AI कडे माझा पाहण्याचा दृष्टिकोन मी आज तुमच्या समोर सांगतो आहे. खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध गोष्टींमध्ये आज AI सारख्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. संशोधन असेल, साहित्य असेल, मराठी भाषा असेल, उद्योजक असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा अन्य क्षेत्र असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आज AI सारख्या संगणकीय प्रणालीचा, तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. जेव्हा मी याच्या खोलावर जाऊन अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा मला याच्यातील अनेक बारीक जाणीवा, अनेक बारीक गोष्टी मला जाणवल्या. खरं तर सांगायचं झालं की 2022 मध्ये AI 2 म्हणजे ChatGPT 2 याचा उगम झाला आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ChatGPT 5 असे टप्प्याटप्प्याने वाढत गेले. सर, एक कॅलिफोर्नियामधले एक उदाहरण सांगतो. शाळकरी मुलगा AI ChatGPT 2 हे वापरत होता. सुरुवातीला तो त्याच्या अभ्यासासाठी ते वापरत गेला आणि हळूहळू त्याच्यामध्ये तो इतका वाहवत गेला की त्याच्यानंतर तो आपल्या मनातील भावना असेल किंवा मनातील ज्या काही गोष्टी असेल तो ChatGPT सोबत शेअर करू लागला. याने झालं काय, याने ChatGPT देखील भावनिक होऊन गेली आणि ChatGPT सुद्धा त्याच्या भावनांप्रमाणे, ते शब्दांप्रमाणे त्याला उत्तर देऊ लागली की कशा प्रकारे काय केलं पाहिजे. शेवटी निष्कर्ष एवढाच निघाला की एका महिन्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी ChatGPTला 360 मेसेज त्या ChatGPTला पाठवले होते आणि त्या मेसेजमधून शेवटी त्याच्या आईवडिलांना ते निदर्शनात आलं की काय चाललं आहे नेमकी. मग शेवटी त्या मुलाने ChatGPTला हे विचारलं की आत्महत्या कशी करायची. मग ChatGPTनं याच्यावर सखोल असं सविस्तर उत्तर लिहून दिलं की कशा प्रकारे प्रोसेस करायची, कशा प्रकारे तुम्ही एक रस्सी घ्यायची किंवा ती लटकवायची कशी. याच्यानंतर पुढे जाऊन त्या ChatGPTला त्या मुलाने विचारलं की ही ChatGPT हे दावं माझं वजन झेपू शकते का? ChatGPTने याच्यावर सुंदर उत्तर दिलं की हो, तुमचं वजन ChatGPT हे दावं तुमचं वजन झेपू शकते. शेवटी त्या मुलाने आत्महत्या केली. सर, ही घटना कॅलिफोर्नियातील एका शाळेमधली सत्य घटना आहे. ही घटना मागच्या महिन्यामध्ये झाली आहे आणि ChatGPT विरुद्ध त्याच्या आई वडिलांनी कोर्टामध्ये तक्रार देखील दाखल केली आहे. आणि आज म्हणण्यापेक्षा 2-3 दिवस अलीकडे त्या ChatGPTचे जे काही जनक असतील त्यांनी याच्याबद्दल एक सविस्तर उत्तर सांगितलं आहे की आम्ही याच्यामध्ये एक असं नियंत्रण आणलं आहे की ChatGPT जे मुलं वापरतील त्याचा मेसेज थेट पालकांच्या ईमेलला, जीमेलला जाऊन की आपले मुलं काय पाहत आहे, काय सर्च करताय आणि कोणत्या टप्प्यावर जाऊन काय परिणाम होणार आहे. तर चॅट जीपीटीने याच्यावर सखोल एक तंत्रज्ञान डेव्हलप केलं आणि याच्यामधून निदर्शनात येईलच की आपले मुलं काय सर्च करताय आणि काय पाहत आहे. याच्या बाजूला जर चॅट जीपीटीचा विचार केला तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या लसींना 15 वर्ष लागायचे तयार होण्यासाठी, आज तीच लस काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये तयार होते. एखाद्या उपचारासाठी, एखाद्या आजारासाठी तीच लस आज आपल्याला बाजारामध्ये मुबलक प्रमाणात आणि कमी दरामध्ये, कमी वेळेमध्ये उपलब्ध व्हायला लागते. चॅट जीपीटीचा एक मोठा परिणाम देखील झाला, तो म्हणजे वन्यजीव प्राण्यांसाठी एक झाला की जंगलामध्ये जे प्राणी आहे त्या प्राण्यांची हालचाल काय आहे, की त्या प्राण्यांची हालचाल, त्या प्राण्यांच्या डोळ्यातील अश्रू किंवा ते प्राणी पुढील प्रक्रिया काय करणार आहे, ते देखील आज चॅट जीपीटी कॅमेऱ्याच्या तर्फे आज आपल्या प्रमाणात पोहोचवते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा विचार करताना आपल्या वयोगटातील म्हणजे 29 ते 49 या वयोगटातील 70% लोकांना वाटते आहे की चॅट जीपीटी म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या या खाणार आहे. आज अलीकडे जर सर्वे पाहिला, मागच्या महिन्यातला लोकमतने एक सर्वे केला आहे. त्या लोकमतच्या सर्वेमध्ये एक जाणून आलेला आहे की चिंता फक्त ज्यांनाच आहे की ज्यांच्याकडे कौशल्य निर्माण नाही, की ज्यांच्याकडे वाचन नाही, बदलत्या तंत्रज्ञानाप्रमाणे, बदलत्या काळाप्रमाणे जे स्वतःला बदलून घेण्यासाठी तयार नाही, त्यांच्यामध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर 49 ते 55 या वयोगटातील व्यक्तींना, अभ्यासकांना असे वाटते आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता ही येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी अतिशय महत्वाची ठरणार आहे. कारण की बदलतं जग, बदलतं आधुनिकीकरण, बदलतं संगणकीय प्रणाली ही याच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यासाठी अतिशय महत्वाची ठरणार आहे. कारण आपण आज पाहिलं वैद्यकीय क्षेत्र असो, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय अशा मोठ्या सर्व क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केला जातो आहे. आज मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून आलो आहे. आज संशोधन जर करायचं झालं तर मुलं पुस्तकं वाचण्यासाठी ग्रंथालयात न जाता डायरेक्ट मोबाईलला जाऊन चॅट जीपीटी ओपन करतात. चॅट जीपीटी असेल, जेमिनी असेल, क्रोम असेल, अशा विविध गोष्टींचा मोठ्या प्रमाणात वापर या ठिकाणी होत आहे. चॅट जीपीटी आपल्याला फारसं काही नवीन देत नाही. आपण 10 व्यक्तींनी जी चॅट जीपीटीला टाकलं, जी माहिती त्याला इनपुट केली, तीच चॅट जीपीटी त्या 10 व्यक्तींमधून थोडी थोडी माहिती गोळा करून तीच माहिती आपल्याला देत असते. पण ती माहिती बरोबर आहे की नाही हे पडताळून पाहणं एक अभ्यासक म्हणून आपलं काम आहे. जेव्हा मी प्रत्यक्षपणे एक व्यक्तीचं, एक साहित्यिकाचं नाव त्याच्यावर टाकलं तेव्हा मला जाणवलं की चॅट जीपीटी ही आपल्याला योग्य माहिती देत नाही. तुकाराम धांडे हे एक आदिवासी रानकवी आहे, त्यांची माहिती, त्यांचं नाव त्याच्यावर टाकलं तेव्हा चॅट जीपीटीने मला असं उत्तर दिलं की त्यांचा जन्म हा वेगळ्या जिल्ह्यात झाला आहे, त्यांचं साहित्य वेगळं आहे, मुळात त्यांचं साहित्य वेगळं आहे आणि चॅट जीपीटी आपल्याला वेगळं सांगते आहे. मुलांनी आणि साहित्यिकांनी, अभ्यासकांनी सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपण जेव्हा एखादी गोष्ट सर्च करतो तेव्हा ती गोष्ट आपल्या हितासाठी आहे की नाही, आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी ती उपयुक्त आहे की नाही हे जाणून घेतलं पाहिजे.
आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, वैद्यकीय क्षेत्राचा विचार केला तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये एखादा उपचार आज मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाही किंवा लसीकरण मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाही. परंतु AIच्या माध्यमातून कोणता आजार आहे आणि तो आजार किती दिवसात बरा होईल, त्यासाठी कोणती लस आवश्यक आहे, ती कुठे मिळेल, या सगळ्या गोष्टी आज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहे. जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपण विचार करू तेव्हा आपल्या या सगळ्या गोष्टींचा विचार करणं या ठिकाणी महत्वाचं आहे. जेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता ही वेगवेगळ्या बदलत्या काळानुसार आपल्यासमोर जेव्हा येत जाईल आणि आपल्याला जेव्हा त्याला सामोरे जावं लागणार तेव्हा या अनेक गोष्टींचा सामोरा या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. जेव्हा मी प्रत्यक्ष ही गोष्ट अभ्यासाला घेतली तेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय मला थोडासा वेगळा वाटला, कारण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणण्याऐवजी कृत्रिम बुद्धिवंत असं AIला या येणाऱ्या काळात म्हणावं लागणार आहे. कारण माणूस काय विचार करतो आहे, माणसाच्या मनात काय चालू आहे आणि तो चॅट जीपीटीवर कोणता शब्द, कोणतं वाक्य टाकणार आहे हे चॅट जीपीटी काही सेकंदामध्ये जाणून घेत आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला लगेच देत आहे. आपण जर प्रमाण भाषेमध्ये चॅट जीपीटीवर एखादं वाक्य टाकलं तर ते प्रमाण भाषेमध्येच आपल्याला सविस्तर उत्तर देणार आहे. आपण जर बोली भाषेमध्ये त्याचं उत्तर टाकलं किंवा त्याला प्रश्न विचारला तर ते बोली भाषेमध्येच आपल्याला उत्तर देणार आहे. आपण जर कार्य केलं तर ते तुलेच करणार आहे. म्हणजे चॅट जीपीटी सुद्धा आपल्या मानवाची भाषा समजते, कृत्रिम बुद्धिमत्ता जाणून घेते की तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमच्या मनात काय चाललं आहे. ही चॅट जीपीटी त्याच्याबरोबर खूप मोठे त्याचे वेगवेगळे ॲप्स आहेत, जेमिनी असेल, जीपीटी मराठी असेल किंवा अनेक त्याच्यामध्ये चॅट जीपीटी 2 पासून तर 5 पर्यंत असे वेगवेगळे त्याचे माध्यम आहेत. आपण ते समजून घेतले पाहिजे की त्याच्यामध्ये आपण काय सर्च करायचं आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे. आज कृत्रिम बुद्धिमत्तेचा औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग होऊ लागला आहे की जे तंत्रज्ञान आहे, ज्या मशिनरी आहेत, त्या मशिनरीमध्ये काय तंत्रज्ञान डेव्हलप करायचं आणि ते केल्यानंतर कोणतं प्रोडक्ट डेव्हलप होईल, कोणतं प्रोडक्ट या जगासमोर येईल, ते देखील आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्ता अतिशय सविस्तरपणे या ठिकाणी आपल्याला सांगताना दिसते. त्यामुळे आपल्या भविष्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका असणार आहे की आपण त्या तंत्रज्ञानाचा कशा कोणत्या दृष्टीनं उपयोग करतो आणि आपल्या समाजात, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये त्याचा कशा प्रकारे उपयोग करून घेतो. आपण जर चांगला उपयोग केला तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपल्यासाठी हिताची असणार आहे आणि आपण जर त्याचा वाईट उपयोग केला तर तीच कृत्रिम बुद्धिमत्ता येणाऱ्या काळामध्ये आपल्यावर राज्य करेल आणि स्वतः कृत्रिम बुद्धिमत्ता स्वतःचे ॲप डेव्हलप करेल, स्वतःचे माणसं तयार करेल आणि रोबोटिक क्षेत्रामध्ये सगळीकडे रोबोट तयार होतील, युद्ध देखील रोबोटच जिंकतील आणि तेव्हा कुठेतरी माणसांची किंमत ही शून्य असेल आणि माणूस त्या ठिकाणी शून्य राहिला असेल. म्हणजे तेव्हा माणसाची चूक त्याला लक्षात येईल की आपण कृत्रिम बुद्धिमत्तेला जन्म दिला आणि तेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता ठरवेल की आता आजपासून माणसाची गरज आपल्याला नाही. त्यामुळे आपण जाणून घेतलं पाहिजे की आपण येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा कशा दृष्टीने उपयोग केला पाहिजे आणि काय त्यावर आपल्या हिताचं टाकलं पाहिजे, जेणेकरून आपला उपयोग झाला पाहिजे. आज अलीकडे अनेक ट्रेंड्स सुरू आहेत. त्या ट्रेंड्समुळे आपली गोपनीयता भंग होण्याचं काम सुरू आहे. 20 देशांमध्ये जवळजवळ चॅट जीपीटीला यायला बंदी आहे आणि आपल्या भारत देशांमध्ये आज बंदी नाही आहे, कारण आज आपला भारत देश त्याच्यामध्ये वाहवत गेला आहे. लोक त्या पोस्ट चॅट जीपीटी टाकत आहे, त्याच्यामुळे आपलं खाजगी आयुष्य हे सगळं चॅट जीपीटीमध्ये सेव्ह होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते ब्लॅकमेलिंग आपल्यासाठी, आपल्यासोबत येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता करणार आहे. धन्यवाद.